नमस्कार, तुमचं स्वागत आहे क्रेझी फूडी Jayshree चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी. शंकरपाळी कसे बनवायचे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तरी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आता आपण घेतलं आहे एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर समप्रमाणात घ्यायची आहे आणि ती गॅसवर आता साखर पगळूस तर छान उकळवून घ्यायचं आहे पाणी. साखर पगळूस तर आता छानपैकी आपण आता ते पाणी उकळवून घेऊया. आता आपलं छान साखर पण पगळली आहे, बघू शकता छान उकळी पण आलेली आहे. आता आपण ते खाली उतरवून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतरच ते बनवायचे, भिजवायचे. आता आपण तोपर्यंत आपलं मैद्याचं पीठ घेतलं आहे. मैद्याचं पीठ आपण अंदाजे आपण पाणी लागेल त्या अंदाजे आपण टाकू घेऊया. आता आपण एक वाटी तेल घेतलं आहे. आपण या जागी तूपसुद्धा वापरू शकता, पण मी तूप नाही वापरले, तेल वापरले. बघू शकता एक वाटी तेल घेतले. ते पहिले थोड्याशा मैद्याला छानपैकी चोळून घेतलं आणि अजून त्यामध्ये मैदा ॲड केला आहे. आता आपण जे साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते पण टाकूया. आता ते टाकून आता छानपैकी एकदम मस्त गोळा त्याचा पीठ भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता सगळं सर्व एकजीव करायचं आहे. एकत्र केल्यानंतर आता मस्त त्याचा आता एकदम असं सारखं त्याला हे करायचं, पिठाला छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता छान आता ते आपण एकदम मळून घेतलं आहे त्याचं पीठ. पीठ मळून झाल्यानंतर आता आपण त्याला 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवूया. आपले 10 मिनटं झाले, आता आपण त्याचे समप्रमाणात असे गोळे करून घ्यायचे आहे. थोडंसं मळून घ्यायचं आहे, त्याला गोळे पण करून घ्यायचे आहे त्याचे. आता आपण ते गोळे करून घेतले समप्रमाणात, त्याला छान असं थोडंसं मळून घ्यायचं आहे, कारण ते लाटताना त्याच्या कडा अशा तुटतात. आता आपण त्याचे छानपैकी गोल असे गोळे करून घेतले. त्याला आपण आता जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडी जाडच ठेवायची आहे, खूप पातळ नाही लाटायची. त्याच्या कडा आपण आता ज्या तुटल्या आहेत त्या काढून घेऊया आणि त्याचे असे तुम्हाला जसे आवडतील तसे त्याचे आकारात शंकरपाळ्याचे आकार द्यायचा आहे. आपल्या आवडीनुसार आकार दिला तरी चालेल. बघू शकता अशा पद्धतीने त्याला कट करून घ्यायचं. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. अशा पद्धतीने मी चौकोनी आकार दिलेला आहे त्याला. आता ते सगळे कट करून झाले आहे. असे ते काढून घ्यायचे आहे. पण सुरुवातीला वेगवेगळे करायचे आहे ते, नाहीतर एकमेकाला चिटकून जातात. बघू शकता एका डिशमध्ये काढून घेतले आहे आपण. आता तेल पण तापायला ठेवलं होतं. तेलामध्ये आता खूप जास्त तापवायचं नाही तेल, थोडंसं मीडियमच ठेवायचं आहे, कारण ते लगेच जळतात नाही तर. आणि एकसारखं हलवायचं त्याला. एकसारखं हलवल्याने सगळीकडे छानपैकी लाल होतात. माझे थोडेसे हे झाले बघू शकता, कारण ते जास्ती तावायला होतं तेलाला, त्यामुळे अशा पद्धतीने एकदम छान क्रिस्पी होतात. लेअर पण येते त्याला छानपैकी. अशाच पद्धतीने आता आपण सगळे शंकरपाळे लाटून आणि असे बनवून घेऊया. एकदम सारखे एकसारखे हलवायचे त्याला, नाहीतर एक ठेवून दिले तर थोडेसे जळतात ते आणि मध्ये पण कच्चे राहतात. आणि मंद गॅसवरच तळायचे आहे, खूप जास्ती मोठा गॅस नाही करायचा. तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात प्लीज आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. पुढची रेसिपी मी लवकरच टाकणार आहे, प्लीज तुम्ही बघा.